News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. दारू पिण्याच्या पैशांवरून झालेल्या भांडणात तरुणाने आपल्याच दाजीचा दगडाने ठेचून खून केल्याचा प्रकार समोर आला. अभिनंदन दादा असे खून झालेल्या बिहारी कामगाराचं नाव आहे. या प्रकरणी तळेगाव एमआयडीसी पोलिसांनी प्रमोद जगन सादा याला अटक केली आहे. याबाबत पोलीस अंमलदार केशव घोटकर यांनी तळेगाव एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अभिनंदन हा प्रमोद याचा दाजी आहे. हे दोघेही कामाच्या निमित्ताने मागील काही महिन्यांपासून नानोली येथील सोम प्रोजेक्ट येथील कामगार वसाहतीत राहत होते. अभिनंदन निरेसा दहा हा नेहमी दारू पिऊन आई बहिणीवरून शिवीगाळ करीत असे, तसेच भांडण करून मारहाण करीत होता. प्रमोद आणि अभिनंदन हे एकत्र जेवण करत असताना दारू पिण्याच्या पैशावरून त्यांच्यामध्ये भांडणे झाली. त्यामध्ये प्रमोद याने मोठा दगड अभिनंदन याच्या डोक्यात आणि चेहऱ्यावर मारून त्याचा खून केला. सोमवारी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास पिंपरी चिंचवड पोलीस नियंत्रण कक्षाला एकशे बारा वरून फोन करून नागरिकाने याबाबत माहिती दिली. त्यानंतर पोलीस नानोलीतील कामगार वसाहतीत गेले असता अभिनंदन याचा खून झाल्याचा प्रकार समोर आला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव तपास करीत आहेत. प्रतिनिधी रोहित ताटे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.